मित्रांनो, पुण्यामध्ये मुंढवा कोरेगाव पार्क परिसरामध्ये जी चार एकर जमीन पार्थ पवारनी ज्या महारत्नाच्या जमिनीचा व्यवहार केला, तिचं आजचं बाजार मूल्य हे अठराशे कोटी रुपये आहे. ती फक्त अवघ्या तीनशे कोटी रुपयामध्ये घेतली. आणि सरकारी जमीन खरं तर ज्या पद्धतीनं पदाचा आणि एकंदरीत आपल्या वडिलांच्या नावाचा आणि इतर प्रकारे अधिकाऱ्यांच्या सुद्धा पदाचा गैरवापर करून हा व्यवहार झालेला आहे. याच्यामध्ये अधिकारी आणि नेते यांची फार मोठी मिलीभगत आहे. पुण्यामध्ये असे बरेच खोटे डॉक्युमेंट्स मारले जातात. याच पार्थ पवारांचं बोपोडी जमीन घोटाळ्या प्रकरणात पण नाव आहे. आणि मग अठराशे कोटी रुपयाची जमीन जी महारत्नाची आहे ती तीनशे कोटीला घेतली आणि पार्थ पवारांचं नाव या जमीन घोटाळ्यामध्ये आल्यामुळं महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली. साहजिक आहे, Parth Pawar हे अजित पवारांचे सुपुत्र असल्यामुळं महाराष्ट्राचं आणि एकंदरीत सगळ्या राजकारण्यांचं लक्ष सुद्धा याकडे वेधलं गेलं. जरी अजितदादांनी सांगितलं की मला विचारून हा व्यवहार झालेला नाही, अधिकारी हे सहजासहजी तसं काही करणार नाहीत, कारण या व्यवहारापोटी तीनशे कोटीच्या व्यवहारापोटी एकवीस कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी ज्यावेळेस भरावी लागते आणि ती एका पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर माफ होते, ही काय साधी सरळ गोष्ट आहे का? बरं, हा सगळा जमीन व्यवहार झाला किंवा नंतर प्रकरण मीडियामध्ये आलं, त्याच्यावर चर्चा झाली, सब रजिस्ट्रार सहित संबंधित अधिकारी सस्पेंड झाले. खरं तर ते सेवेतून बडतर्फ होणं अपेक्षित आहे. आणि मग या सगळ्या भानगडीमध्ये ज्या कंपनी अमेडिया नावाच्या पार्थ पवारांच्या कंपनीनं ही जमीन घेतलेली आहे, त्या कंपनीचे दोन मालक आहेत. पहिला मालक आहे ज्यांच्या नावे नव्याण्णव टक्के शेअर्स आहेत ते म्हणजे Parth Pawar, आणि दुसरा मालक आहे दिग्विजय, ज्याच्या नावावर आहे फक्त एक टक्का शेअर्स. म्हणजे या कंपनीचा मूळ मालक कोण आहे? Parth Pawar. परंतु या सगळ्या संपूर्ण प्रकारामध्ये नाव फक्त दिग्विजयचं आलं, ते दोघं नातेवाईक आहेत. पार्थ पवारांचं नाव त्याच्यामध्ये घेतलं गेलेलं नाही आणि एफ I R मध्ये सुद्धा ते नाव नाही. आणि एवढा सगळा महाराष्ट्रामध्ये गदारोळ झाला, याचा अर्थ अर्थमंत्री पदाचा गैरवापर झाला, उपमुख्यमंत्री पदाचा गैरवापर झाला, पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा गैरवापर झाला असं मलाही वाटतं आणि महाराष्ट्रातले सगळे विरोधी पक्षाचे किंवा इतर जनता सुद्धा म्हणते. तुम्ही आम्ही जर आपण सब रजिस्ट्रार ऑफिसला गेलो आणि एखादं खरेदी खत करायला आपण त्यांना सांगितलं, आपल्याकडून कशा पद्धतीनं पैसे वसूल करतात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
म्हणजे खरेदी खताची एक टक्के टक्केवारी ठरलेली असते, सगळ्या अधिकाऱ्यांचे पैसे ठरलेले असतात, तेवढे पैसे आपल्याकडून अगोदर घेतलेले असते, सगळे एजंट लोक सावधानमध्ये बसलेले असतात, म्हणजे सगळं सेटिंग असतं तिथं, असतं की नसतं? मग एवढं सगळं असताना सुद्धा जो खरा शासनाला रेव्हेन्यू द्यायचा आहे तोच जर माफ केला जात असेल तर हे दादांच्या आशीर्वादानं नाही झालं तर कुणाच्या झालं? बरं, हे सगळं जाऊ द्या. मी ज्या गोष्टीसाठी आपल्या समोर चर्चेला आलोय ते महत्वाचा विषय म्हणजे या सगळ्या घोटाळा प्रकरणावर जी एक समिती स्थापन केली, राजेंद्र मुठे साहेबांची एक समिती स्थापन केली, एफ I R मध्ये ज्या पार्थ पवारांचं नाव नाहीये तसंच समितीच्या अहवालामध्ये सुद्धा पार्थ पवारांचं नाव नाहीये, अशी कुजबूज आहे, अशी चर्चा सुद्धा आहे. आता मला सांगा, दादांच्या विरोधात राजेंद्र मुठे जातील का? मुठे साहेब पुण्यामध्ये किती वर्षापासून काम करतात? मला कलेक्टर ऑफिसवर मी आजपर्यंत इतकी वर्ष झालं आंदोलन केली, राजेंद्र मुठे साहेब एक पाच सात वर्षापूर्वी उपजिल्हाधिकारी होते. ज्यावेळेस जुनी जिल्हा परिषद होती त्यावेळेस पासून ते नवीन जिल्हा परिषद आणि नंतर जुनी जिल्हा परिषद विभागीय आयुक्त कार्यालयात जाईपर्यंत ते त्याच पदावर होते. म्हणजे राजेंद्र मुठेंना पुणे सोडवत नाही, ते कुणाच्या मर्जीतले अधिकारी आहेत महाराष्ट्राला सांगायची गरज आहे का? आता राजेंद्र मुठे हे Parth Pawar असतील किंवा Ajit Pawar असतील यांना शंभर टक्के क्लीन चिटच देणार ना. मुठेंचा आतापर्यंतचा इतिहास काढा, मुठे साहेब पुणे सोडून गेलेले नाहीत आणि मग या प्रकरणामध्ये ते पार्थ पवारांना दोषी कसे काय ठरवतील? इथं जर दुसरा माणूस असता तर फाडून खाल्ला असता या सगळ्या लोकांनी. पोलीस प्रशासनाने या सगळ्या घोटाळ्याची चौकशी केली असती. बरं, पुण्यातलं हे तिसरं जमीन घोटाळा प्रकरण आहे बरं का. म्हणजे पहिलं हे मुंडव्याचं, दुसरं बोपोडीचं आणि तिसरं ताथवडेमध्ये सुद्धा अशीच सरकारी जमीनच बेकायदेशीर पद्धतीनं विकली गेलेली. म्हणजे सरकारच्या जमिनीच्या डोळ्यावर म्हणजे जमिनीवर या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांचा डोळा असतो आणि ही सगळी वस्तुस्थिती आहे. त्या राजेंद्र मुठेंनी पार्थ पवारांचं नाव याच्यामध्ये का घेतलं नाही? अहो, साधी सरळ गोष्ट आहे हो. एखाद्या कंपनीमध्ये सगळ्या डायरेक्टरांना दोषी धरतात, एखाद्या बँकेचा घोटाळा असू द्या किंवा एखाद्या पतसंस्थेचा घोटाळा असू द्या, फक्त दोन तीन डायरेक्टरांवर बाबा म्हणजे आरोप सिद्ध होतात आणि बाकीच्यांना सोडतात, असं असतं का हो?
किती जनतेला वेड्यात काढणार आणि परत नामानिराळे सगळ्यांना ठेवणार की आम्ही त्याच्यामध्ये काहीच हे नाही, मी असले कामं करत नाही, माझा याच्यात काही संबंध नाही, मला कुठल्या राजकारणामध्ये किंवा कुठल्या नेत्यावर आरोप करत बसायचंच नाही. मी सरकारची जी कायदेशीर समिती आहे, जी सरकारनं स्थापन केलेली आहे, ती कशी संशयास्पद आहे, बोगस आहे. मुठेंची समिती ही कधीच कारवाई करणार नाही, उलट यांना क्लीन चिट मिळणार, दादासहित पार्थ पवारासहित सगळ्यांना क्लीन चिट मिळणार. जसं पोलिसांनी ज्या महिलेनं ही जमीन विकली बोपोडी प्रकरणात, तशी जिला तिथं क्लीन चिट दिली, तशीच सगळीकडे क्लीन चिट मिळणार. म्हणजे सत्ताधारी जेवढे आहेत त्यांनी कितीही मलिदा खाल्ला त्यांना काही नाही, विरोधकांनी काही केलं तर त्यांना मात्र आरोपीच्या पिंजऱ्यात त्या नजरेने पाहिलं जाणार. आणि याच्यावर भाजपचे सत्ताधाऱ्यांचे, शिंदे गटांचे जेवढे वाचाळवीर असतील दादांच्या वाचाळवीरांपर्यंत, ते कुठलाही वाचाळवीर या विषयावर चकार शब्द काढणार नाही. हा जो चमत्कार आहे ना, हाच फार आश्चर्यकारक आहे, एवढंच मला सांगायचंय. बाकी जनता सुज्ञ आहे. जय शिवराय. फक्त पुणेकरांना, महाराष्ट्राला कळलं पाहिजे की खरंच जमीन ही विकली गेलेली आहे का, एवढंच राहिले फक्त आता की पार्थ पवारांनीच खरं जमीन विकत घेतली का, उद्या हे नाही सुद्धा म्हणू शकतात. त्यांचीच कमी ही कंपनी आहे का, हे नाही म्हणू शकतात. आणि जर सरकारला विचारलं जमीन विकली गेली होती का, तर हेच मोठे साहेब किंवा सगळं प्रशासन म्हणेल सरकारची जमीन ही विकलीच गेलेली नाही. अशा पद्धतीचा अहवाल देऊन हे काहीही चमत्कार घडू शकतात. इतके यांचे एकमेकांचे घनिष्ठ संबंध आहेत, एवढंच आपण लक्षात ठेवा. धन्यवाद. जय शिवराय.